पिलसा. बोटल्याला मशीन बोटल्याला. तो बघ, तो बघ, तो बघ. चष्म्याची वाट लावली त्यांनी. साईज बघा. दर्यान मासाचा घरी भरवतो. नमस्कार मंडळी, मी Ritesh More. स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आपल्यासोबत हर्ष आहे आणि हे बघा, हे दोघं जण होड्यांवर गेलेत. आणि कुठली मासेमारी करू आपण आज?
पिलशांची.
पिलशांची मासेमारी करू. बोटल्याला मशीन बोटल्याला. होडी चाललोय आता आपण आणि आता आपण आपल्या लोकेशनवर चाललोय. आणि होडीचा नाकवा यश. आणि याच होडीत आपण बैरी देवाच्या आगमन सोहळ्याला गेलतो. चला आता आपण जाळं उडवायला सुरुवात केलंय.
हे चाललं गेलं आता. ए! चालव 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 चालव.
आला मारून झालीत पण लगेच उचलतो आपण, कारण ही झटपट कारभार आहे या सगळा.
खाली लागणार नाही तुला बोललोय मी. बांधाय बांधाय बघितलं.
5 बोटी झाल्यात, आपल्याला काहीच नाही भेटला. तर आता विषय जरा चेंज झाला आपला. आता आपण 3 बोटी झाला मारू, बघू काय भेटेल ते तुम्हाला दाखवेन मी. चला आता 3 बोटी आपण टाकतो.
स्लो घे, स्लो घे, स्लो घे. नको, स्लो बोलते, हे स्लो घे.
स्लो घे.
बाहेर बाहेर. टाक, टाक.
चला झालं मारून झालीत. हो, इथं समोर पण जाळं मारलेत आणि तरता टाईप आहेत म्हणून आपल्याला हे लगेच खेचायला लागतात. पेल पण जाम आहे, दिसतात जाला. हे बघा, 3 बोटी आपण वडायला सुरुवात केलंय. पदर उचललाय आपण.
उचल उचल उचल, नाही पडणार, उचल.
वड. मका.
हो नाही, धीरे खाली वाकायला कधी.
कव्वा आहे ना.
बंद मध्ये ओढ थोडा.
कसं साईज हे, मोठी साईज आहे तरी.
पुढे जा, पुढे जा.
होय. आणि बघा कुठे आहे रे ह्यो? हे बघा, काय बनवायला गेलता? आधार कार्ड. पवत आलाय तो.
ये आता.
धरम तर खाडी पार केली त्यांनी.
नाही घेते का उचलू?
धरम तर खाडी पार करून आलाय तो.
काय थोडासा हा वाडा.
दुसरी पालवणी मारायला सुरुवात केली आपण. पहिले पालवणीत आपल्याला दोन बोयटा लागली, जरा मोठी होती. कर्म कर्म चांगला असते ना तुझं. ये, कुठला आधार कार्ड बनवत गेलतास रे तू?
आधार कार्ड.
यश, यश.
ये ये बघ बोईट सोडते, ये शोभा बोईट सोडते. <laughs> विनायकला मासेमारीची खूप आवड आहे. तो तो चालत आला, आम्ही पुढे आलो म्हणून. काय हिरा?
काय बोलतो?
त्याला बघ, आवड बघ किती आहे मासेमारीची. चालत आला तो, चालत.
चाराला फिरलं तिथे.
पोहत येत होता. चला आता आपण चालू करतो.
आकडीने घे, पकड, आकडीने पकड, आकडीने.
चला चाल का, चला आपण सुरुवात केलंय. बघू आता काय भेटतंय.
चला पिलसा.
उचल उचल, गुतलाय गुतलाय. आमचा पोत्या आणि पोत्या सारखा आले ना पोत्या.
अच्छा.
आणि आमचा पोत्या खेळलेला आहे.
<laughs>
धडपड धडपड केली ती.
पिलसा. आपण तिसरी पालवणी मारायला सुरुवात करतो.
पोत्या खेळ.
तिसरी पालवणी मारायला सुरुवात केलंय.
थोडी थोडी फिरव, जास्त नको फिरू. जाऊ दे, घाबरत दगडाला तुटते एक वरती.
चला सुरुवात केली आपण जाल वाडाचे.
ए एवढे एवढे पिलस.
सध्या तरी घाण आलंय काय.
हिला वड, हिला वड, कवा कवाच घे, कवाच घे.
आरामात वळ.
अबे अबे इथं आहे बघ, तो बघ तो बघ तो बघ.
ए लुटोड, ए लुटोड.
आला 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 आला. आत्ताच गुतला तो, आत्ताच गुतला.
मागाशी उचला, मागाशी बोललो.
गाबोली चणे दाखव द्या.
आता बाहेर ते जरा
काय आहे का? काय आहे? पुष्पा देते.
तो बघ
हलू दे.
अरे कुठला घे, पुष्पा देते लुटले.
थांब, जवळ जाईल बाबा, हलू हलू दे. चांगलं नको पडू तू तिकडं.
पिल्स खाली वाकून काढ.
लागला तुला.
बरी साईज आहे नाही.
अरे अजून बाहेर दगडाची बाहेर आपण निघलो. बाहेर काढ.
तो दगडा अर्धा फसतोय जाल. हिरा बघ कसला जाल वडतय.
बाहेर काढ.
अरे ना फिरणार नाही लगेच.
काय मेलाय.
याची पेटी पहिलीच पडली.
पहिलाच लागलाय, मरण आलाय की पुढं आहे का बघ तो. नाही नाही. तो काय बघ.
वांगड घालते आहे राव. गोल्ड झाली.
यान तीन आलं ना तिसऱ्या पालवणी?
मग
तीन आलं, तीन आलं टोटल तिसऱ्या पालवणी. बघ शिकवते बघ तो
येते.
येते. तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ.
तोडलास ना इथे फासा, आता तुला तोडते.
आज तोडल तो बघ 100%. तो बघ तोडला बघ. नाही तोडला अरे बघ. चौथी पालवणी माताव. आमचा बोध्या बसलाय.
ए, तो फक्त कागद धर, पडता तो. हा, तसंच धर.
येता ना एक दोन एक दोन. काय यश, एक दोन एक दोन येतात.
काय
एक दोन एक दोन येतात. बोध्या तुझा आधार कार्ड बघायला लागेल. काय काय?
एकाच्या 7-8 यायला पाहिजे.
हा मग 7-8 यायला पाहिजे. चल शेवटची पालवणी.
काय लागलाय का बघ.
काय काय लागलाय काय बघू आता, शेवटची आहे.
आधी तर लाटायचं
<laughs>
लहान कमी लागतो.
काढत घे एक साईडला. ह्यो बोध्या कशाला आहे?
कशाला आला?
साईडला ठेवत नाही तर काढ
कशाला आलास एवढा धावत बिवत बघायला आलास?
तर मावरा काढायला बस, तुला काम दुसरं काय नाही.
बोधे पिंचा पिंचा.
पोरे आलाय त्याचा.
छोटा बोर्ड आलेला आहे, छोटा.
आलाय का काय?
तो काय काठी आहे, काठी आहे.
काठी नाही आता, हे आहे जीटी आहे, जीटी.
लय हलाय.
आलाय नाही.
हलय
आहे आहे काहीतरी आहे पुढं.
आता धर. हाय हाय.
डबल ते इसका देते.
कमी आणली नारायणाची घाण.
यो बघ, यो बघ, यो बघ, यो बघ.
यो बघ, यो बघ. दोन आहे,
दोन आहे, दोन आहे.
हा, जाऊ दे, असं घे, ठीक आहे, हा टाईट नको करू.
दोन आहे, दोन आहे. दोन आहेत, दोन आहेत.
सोबत आहे.
तू कशाला आला?
अय्या, अय्या, घेतला तर नाही झालेली.
वडा.
अरे उडव.
वडा आहे.
तुझे मुलं राहणे तो जा तू होडी चालव ना.
दे, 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 याला दे.
वडा कुठं आहे तो?
यो बघ, यो बघ, समोर आहे.
तो बघ खाली, तुझ्या पायाखाली आहे.
यो बघ, यो बघ, पायाखाली आहे.
हे कर, हे कर.
यो गेला.
नाही नाही, वडा होता. तुझी घाण घेतली.
लागली.
तो बघ कसा कमी पाण्यावर घेते वाळून.
आलाय पण आलाय.
आलाय पण बारका आलाय.
ठीक आहे, आम्हाला चालतंय आता, असं काही नाही. काय रे, काय रे, आणि भरली तर काट्या लागल्या.
मिक्स मावरा.
हॅलो,
थांबे. यो बघ, यो बरं.
कुठं चालली होडी? चालू कुठं आहे? ए यश, फाल्या आला बघ.
फाल्या आला, फाल्या.
ए, आला काहीतरी आला.
पिशवी आहे रे.
अरे रावस, हे बघा रावस मोठा.
मोठा काढतो ना, बारका काय करतास रावस?
हे घाणीने आम्हाला नको नको केला आहे.
आलता तो घालवला.
आलता तर घालवला असता, हिराने तरी घेतला असता. काय हिरा? हिरा
बघायला तर भेटला का रे नीट? हे?
बघायला पण नाही भेटला.
याने घालवला मोठा, तुम्ही काढला तरी असतास ना.
काय काय बोलताय?
मी अरे
राहू दे, बोल नको.
येडा आहे त्याला.
शेवटला नाही घे.
मी याला मी देत नव्हता, घालवला.
चला.
यांचा भाव काय आहे?
संपला. चू गरडाक. घरी जावाचा बेत होता, पण हिरा बोलते मारू एक पालवणी अजून. काय हिरा?
डोलीवाले आले, डोलीवाले.
यांच्या कामासाठी
चला अजून एक पालवणी मारू मग आपण. शेवटची पालवणी करून करून अजून एक पालवणी मारली. ही सुद्धा शेवटची आहे काय का अजून एक? अजून एक इच्छावर आहे आता, मावऱ्यावर आहे.
इच्छा झाली तर.
दर्यान मावऱ्या तर घरी भरावसा. उलटा बोललो. दर्यान मासाचा घरी भरावसा.
लावलं
हा, आता लावायला लागते.
आला बोल, काय करते?
चष्मा घासते.
गेलं पैसे
घास घास मी आहे. हिरा दाखवते, हिरा हिरा.
नाही मला.
चष्मा घाल, चष्मा घाल, चष्मा घाल, चष्मा घाल. हे बघा, चष्म्याची वाट लावली त्यांनी.
आवाज आहे मातीवर.
माँ मुझे कुछ दिखाने दे रहा माँ.
पॉलिश पॉलिश पेपर मारलाय.
माँ मुझे कुछ दिखाई नहीं दे रहा माँ. माँ.
तो तुम्हाला मावरा दाखवते मी. हा बघा, किती आहेत टोटल बघा?
9
9 आहेत. आणि आता बघू शेवटची शेवटची करत आपण दंबर पालवण्या केल्यात. काय?
3 बारक आहेत आणि 6 जाणते आहेत.
3 बारक आणि 6 जाणत. चला शेवटचा आहे, शेवटचा आहे. असा करत करत आपण नंबर घेतलाय तसा. चला सुरुवात.
आहे बघ, आहे बघ, आहे बघ. थांब थांब, जवळ बाहेरचे आहे, बाहेरचे आहे. हिरा बाहेरचे आहे ना?
नाही नाही,
हे जवळ.
गे
अरे भाई
बाहेर बाहेरचे, बाहेर बाहेरचे आहेत.
आतून नाही रे, आतून आहे.
आतून होता.
नाही तर उचलला असता का म्हणे?
थांब रे, काट्या काढत घे, साईडला घे काट्या.
घाण बघा घाण.
काय आलंय का?
आणि त्याच्यात वडा पण आहे.
काढतो वाटा तो बघ.
आला बघ, नाही आहे, बारका आहे त्या, रावस आहे तो.
ना कसं
सगळं वड्याने सोडलं आणि हा ठेवलाय का ना जरा जाणता वाटते याला.
काय पदराला आलाय. आता आम्ही घरी चाललो.
पहिले पहिले पदराला आला, नंतर दुसरे पदराला, डायरेक्ट शेवटचे.
चला एक परत पालवणी करायची आहे घाण काढण्यासाठी.
खरंच
दोन आले, एक पहिले पदरावर आणि एक शेवटच्या पदरावर. साईज बघा मस्त भेटलं ना तसं. आता टोटल 10 झाले. आता आपण फक्त घाण काढासाठी एक पालवणी करणार आहोत. Let's go. चला आता आपण घरी चाललोय. सगळी हे काय आहे, इथं सगळी गँग आहे. मस्त मासेमारी झाली आजची. भेटलं पोटापुरते तरी भेटलं. आपण फक्त एक पालवणी मारू, कारण घाण नंबर आहे म्हणून एक फक्त पालवणी मारणार आहोत. आजचा पूर्ण मावरा आपण वड सोडलं, जे बारकं होतं ते वड सोडलं आपण. आता आपण घरी चाललोय. हे बघा झाल बिल भरतात आता. आपला नाकवा पण मस्त बसलाय, ड्रायव्हर आपला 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 पायलट पायलट. चला गावाखाली आलोय, आपला नाखवा पण आलाय. मग मस्त झाला काय आज?
काय हा भेटली काय पोटापुरती थोडी.
भेटली काय बऱ्यापैकी? पोटापुरते भेटली. चला हे बघा हे पण चाललं. चला आजचा व्लॉग आपण इथंच एंड करू. भेटू पुढच्या व्लॉग मध्ये. Bye bye.